नाशिक शहर पोलिसांच्या ताफ्यात महिंद्रा थारसह एकशे दहा नवीन वाहने दाखल झाली आहेत. यात बासष्ट चारचाकी व अठ्ठेचाळीस दुचाकी वाहनांचा समावेश आहे. जिल्हा नियोजन समितीच्या निधीतून ही वाहने प्राप्त झाली आहेत. एक थार, दहा स्कॉर्पिओ, चाळीस बोलेरो, आठ बोलेरो निओ, दोन इनोव्हा क्रिस्टा, एक महिंद्रा एक्स यू सातशे पंचवीस दुचाकी T V S Jupiter. Police महासंचालक कार्यालयाकडून प्राप्त वाहने वीस हिरो एक्स्ट्रीम मो मोबाईल सायकल, तीन दुचाकी टी व्ही एस ॲपची, तसेच नाकाबंदी व बंदोबस्तासाठी तीनशे बॅरिकेड्सही प्राप्त करून देण्यात आले आहेत. या सर्व कार्यक्रमाचा उद्घाटन सोहळा नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्री दादा भुसे यांच्या हस्ते पार पडला. Bureau report, Zanzavat news, Nashik.